एक प्रश्न होता माझा. सुयश, मगाशी सरांनी असं म्हटलं की तू सुद्धा उत्तम दिग्दर्शक आहेस.
दिग्दर्शक आहे हो.
तर इथे तुझा दिग्दर्शक, तुझ्यातला दिग्दर्शक डोकावत होता की तशी मुभा
नाही नाही, मला असं वाटतं की सर मगाशी म्हणालात तुम्ही की त्यांनी रुमाल टाकला, तर मला असं वाटतं की आभाळातून, म्हणजे आभाळ किती मोठं आहे ना, त्याच्यातून रुमाल येणं आणि तो आपल्यावर पडणं हे खूप खूप म्हणजे स्वप्नवत आहे की म्हणजे अख्खा महाराष्ट्र त्यांची नाटकं पाहायला आतुर असतो, ज्यांच्यामध्ये मी काही वर्ष होतो, आणि महाराष्ट्रातले कलाकार त्यांच्या नाटकात काम मिळावं म्हणून आतुर असतात. मी त्यांच्यातही होतो आणि आता मला त्यांच्यासोबत काम करायला मिळतंय. सो हे खूपच स्वप्नवत आहे. सो तिथे माझ्यातलं काहीच बाहेर येऊ शकत नाही. <laughs> दिग्दर्शक नाही, फक्त अभिनेता बाहेर येतोय. सो काय काय असं काहीच नाही, दिग्दर्शक अजिबात डोकावत नाही माझ्यातला.
समिधाला मला विचारायचं, मध्येच आता हल्ली एक 2 दिवसापूर्वी सरांची एक मुलाखत आली की तिथे मला मुग्धा ताईंनी घेतली होती, त्या म्हणाल्या की मला तुमच्याबरोबर काम करायचं आहे.
मॅजेस्टिक गप्पा
हा, मॅजेस्टिक. तर तिथे असेल तर तुम्हाला इतके अभिनेता अभिनेत्री म्हणतात की मला तुमच्यासोबत काम करायचं, तर तुला दुसरा योग आलेला आहे गेट वेल सून नंतर, तर याबद्दल काय सांगशील की सरांसोबत पुन्हा काम करायची?
You ask to the universe and universe. So ते तसं आहे, म्हणजे मॅनिफेस्टेशन कम्प्लीट होतात आणि आपण बोलत राहतो. सरांना तर मी खूप त्रास दिलाय, मला काम करायचंय, काम करायचंय असं. आणि काही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून कामं झालीत, पण टीव्हीवर काम करण्यात मला मिळायची संधी मिळाली, सिनेमात एक संधी मिळाली. सो त्या <laughs> काय
आम्ही तिघेच होतो त्या सिनेमात. म्हणजे समिधा आणि अभिजित याचा नवरा तुम्हाला माहिती आहे, लेखक दिग्दर्शक, ते तेव्हा आपल्या झीच्या एकांकिका स्पर्धा होत्या, त्यांची एकांकिका पहिली आली आणि ते नंतर इथे आल्यानंतर मी पाहिलं आणि माझ्या कायद्याचं फुलामध्ये ती होती, त्याच्यामुळे ती सचिन सरांची असिस्टंट.
हो. आणि त्यावेळेला सचिन सरांबरोबर एक काय म्हणतो आपण, अगदी बाजूला बसून असिस्टंट वाला टाईप रोल, आणि ते
हो.
हो हो,
मी सहज सेटवर गेले होते आणि सर म्हणाले की बसायला काय ते नुसती बस आपण काम कर असं म्हणून, मग ह्यांच्या असिस्टंटची भूमिका करशील, तर ह्यांच्या म्हणजे मग करायचीच ना, असं झालं तेव्हा. आणि एक खूप छान वाटलं तेव्हा की अशी चालता बोलता संधी मिळाली. अँड then connection सरांचं आणि आमचं इतकं छान झालं. ॲज अ डिरेक्टर, ॲक्टर, ते मेंटॉर आहेत माझे, एनी which वे गुरु आहेत. आणि त्यांनी जे काही मी आज अभिनयाच्या दृष्टिकोनातून जे काही मला तुम्ही बघत असाल, चांगलं वाईट ते सगळं त्यांनी शिकवलेलं आहे.
हा, वाईट चांगलं करते ते तिचं आहे, वाईट ते माझं आहे.
पण नक्की की मला असं वाटलं की चांगल्या नाटकाची वाट बघत होते, चांगल्या कामाची वाट बघत होते आणि जसं मी म्हणलं की क्षितिज बरोबर काम करायची वाट बघत होते, तर हे असं अचानक येणं I think sir मानत नाही नशीब वगैरे, पण नशिबाचा भाग आहे.
नशीब म्हणजे त्याच्यामध्ये माझी पूर्वतयारी, मी बारकाईने विचार करतोय ते सगळं गेलं. युनिव्हर्स येतोय, अरे मी बोलवतोय, मी करतोय, ते नाटक वाचताना मला येत आहेत तुमची नावं. म्हणजे असं होतच असेल ना की आपल्याकडे विचार होत असताना आपल्याला खूप कॉम्बिनेशन्स असतात. म्हणजे त्या आता समजा यांच्या दोघांची जोडी आहे, त्याचं काय होणार आहे, ते कसं दिसणार आहे, कसं असणार आहे, त्यानं पात्राचं टेक्स्चर पण खूप महत्त्वाचं असतं, आवाजाचा टिंबर पोत पण महत्त्वाचा असतो, त्याची भाषा पण महत्त्वाची असते, त्याचा वावर पण महत्त्वाचा असतो. या नाटकात यांनी एक ते पण चॅलेंज दिले की या साही पात्रांना बोलतायत ती भाषा त्यांनी साही पात्रांची वेगळी लिहिलेली, ती त्यांच्या वयाची, त्यांच्या जगण्याची, त्यांच्या असण्याची भाषा बोलतायत, त्यांच्या प्रोफेशनची भाषा बोलतायत, वयाची भाषा बोलतायत. That is the कोणाला तरी वाटेल की अरे आता इंग्रजी खूप बोललं जात आहे का, तर आपण हा मगाशी म्हणाला तसं आपल्या आपल्या जगण्यात किती फरक पडला. म्हणजे आता मला प्रश्न पडला होता की याच्या इथे आमच्या सेटमध्ये तुम्ही बघितलं असेल तर लँडलाईन नाही आहे, आमच्या सेटमध्ये बघितलं असेल तर तुम्ही भिंती नाही आहे. हे सगळं त्या आशयाशी कनेक्टेड होतं ना. आत्ता आपण अर्धा वेळ कनेक्टेड असे राहतो की इथे कानात ठेवून आपण बोलत असताना आपल्याला वाटतं आपल्याशी बोलतोय आणि तो स्वतःशीच बोलत असतो, वेगळ्याच माणसाशी.
हो.
तर ते ही गंमत आहे आपल्याकडे, कम्युनिकेशनची पण लँग्वेज बदलली. म्हणजे मोबाईल, टेलिव्हिजन, कॉम्प्युटर नाही का, मेसेजेस, ऑफर्स, ऑनलाईन, काय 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 करत असतो आपण. ते नवीन पण आहे आमच्या भागात. तुम्ही बघितलं असेल की आता आपण लाईव्ह जाणे, आपण व्यक्त होणे, याची पण सगळी नवीन माध्यमं पण या नाटकात आहेत.
हो.
त्यामुळे ते खूप रिसेंट आणि आजचं नाटक आहे.
म्हणून या त्रयी बरोबर मला काम करायला मिळणे माझ्यासाठी खूप महत्वाचं होतं. म्हणजे माझ्यासाठी हा खूप महत्वाचा टप्पा आहे. उत्कृष्ट अभिनेता ज्यांच्या बरोबर इतकी वर्ष काम करायचं होतं, उत्कृष्ट दिग्दर्शक, उत्कृष्ट लेखक आणि माझे सगळे उत्कृष्ट असणारे आमचे सगळे को-स्टार्स, तर मला माझ्यासाठी खूप मोठा टप्पा आहे हा.
तुमच्या लक्षात येत असेल आम्ही उत्तर देतोय पण आम्ही अजून मनात नाटकाची तालीम चालू आहे, कारण आता आमच्यासाठी 28 जवळ आलेली आहे. पण बरं वाटतंय, चेंज आला. तुम्ही विचारताय तेवढ्या आपुलकीने तुम्ही आलात सगळेजण आणि बघताय.
तुझा अनुभव कसा होता?
अजून काय प्रश्न आहेत?
माझा खूप छान अनुभव होता की सरांनी मला फोन केला, चंदू सरांनी, आणि ये भेटायला म्हणजे माझ्या मिस्टरांना फोन केला की जयश्रीला पाठवून दे.
पण माझ्याकडे तिचा नंबरच नव्हता. मी तिचं काम बघितलं होतं दगड आणि माती नावाच्या नाटकात.
हां हां. मग गेले सरांनी, आम्ही गप्पा मारल्या बराच वेळ आणि मग एक सीन वाचला. त्याच्यानंतर म्हटले 2 दिवसात सांगतो. त्याच्यानंतर त्यांचे 2 दिवसाचे 4 झाले, 8 झाले, 10 झाले. मला वाटलं माझं नशीब फार बेकार आहे, कधी आयुष्यात चांगलं लवकर काही मिळालं नाही. बहुतेक सरांना माझं काही आवडलं नसेल वाचन वगैरे. तर मग सरांचा डिरेक्टली फोन आला की उद्या आपण वाचन करतोय आणि तू ये दीनानाथला. आणि मला असं उड्याच मारल्या की चला आता सरांसोबत काम करायला मिळतं. आणि खूप जणांचं स्वप्न आहे की तसं चंदू सरांसोबत काम करायचं. तर माझं जरा लवकरच मला काम मिळालं यांच्यासोबत करण्यात.
करायला. आणि सरांनी खूप वाचन घेतलं, खूप वाचन केलं आम्ही नाटकाचं. त्याच्यानंतर खूप ऐकलं होतं त्यांच्याबद्दल, ते नाटक बसवताना खूप चिडतात, रागवतात वगैरे.
हे सगळे संकर्षण कऱ्हाडे, आनंद इंगळे वगैरे वगैरे मी टेपा लावले.
पण
चिडतो म्हणजे मी तुमच्यावर चिडत नाही, त्या सिच्युएशनवर चिडतो. पण आता या पूर्ण रिहर्सल मध्ये कोणावर आवाज चढलाय नीट सांगा, नीट सांगा.
नाही नाही, हेच सांगते मी सर, हेच सांगते मी सर.
कधीच नाही.
खरंच जेवढं ऐकलं होतं तेवढं अजिबात सर कधी रागवले नाहीत, चिडले नाहीत, खूप प्रेमाने करून घेतले आमच्याकडून काम. शपथ तसं खरंच सांगते सर की मला खूप चांगला अनुभव आला सरांसोबत काम करताना. आणि जेव्हा पोस्टर आलं तेव्हा सरांसोबत काम करण्याचं खरं माझे घरातले तुळजापूरचे आहे मी, तर खूप खुश झाले की आपल्या सुनबाई सचिन सरांसोबत काम करतायत किंवा वहिनी आमच्या सचिन सरांसोबत काम करतायत. आणि ही टीम खूप छान आहे. क्षितिजनं जी वाक्य माझ्या तोंडून आहेत ती करेक्ट लिहिलेत, प्रत्येकाच्या घराघरात ते कॅरेक्टर आहे आणि तुम्हाला ते एक विचार करायला भाग पाडतं. आणि नाटक जेव्हा बघून जाल तेव्हा एक थोडं भावनिक व्हायला होतं, हसायला येईल, रडायला येईल आणि विचार एक घेऊन घरी जाल.
वा,
असा माझा छान एक अनुभव आहे यांच्यासोबत काम करणं.
छान छान.
तुमचा अनुभव?
अतुल,
नाही, अतुल सरांना बरं बोल.
हा, बोला बोला बोला
हा पण प्रश्न दोन्हीचे उत्तर
हा,
एकदम.
देतील.
कॉम्बिनेशन असं आहे की चंदू सरांचा कंपू असं थोडंफार होतं त्यांच्या, असं म्हटलं जातं, पण <laughs>
असं कोण म्हणतं? तुम्ही त्याला उठाव देता.
नाही,
मी नाटक करतो, लोकांना काय कोणाला वाटायचं ते
पण ह्याला चोख उत्तर आहे की संपूर्ण महाराष्ट्रातले
हो हो.
मी कोणाला उत्तर देण्यासाठी केलं नाही.
कलाकार.
जे ज्यांनी कोणी म्हटलं असेल ना त्यांच्यापाशी मी काम करत आलोय 40 वर्ष, एवढं मला माहिती आहे. हा कंपू नाहीये ना माझा.
नाही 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 नाही, एक मिनिट. कंपू कंपू वगैरे मला माहित नाही, पण काम मिळतं माहित नाही. म्हणजे एवढे सगळे आपल्या इंडस्ट्री असे बरेच कंपू आहेत असं म्हणतात, पण प्रत्येक कंपूमध्ये मी काम करून आलो. असं काही नाही आहे की त्याच कंपूमध्ये, पण असा मला कधीच अनुभव आलेला नाही आहे. मला चंदू सरांचा फोन आला, मला एवढा आनंद झाला, कारण मला यांच्याबरोबर काम करायला मला म्हणजे एवढी वर्ष मी वाट बघतोय. मी अनेक नाटकांमधून कामं केली, पण अशा लोकांबरोबर काम करायला मिळणं, क्षितिजचं नाटक असेल किंवा आपले सचिन सर असतील, चंदू सर असतील, तर हा माझ्यासाठी म्हणजे ते ऑनरच होता. म्हणजे मला त्यांचा फोन येणं आणि मला काम करायला मिळणं आणि एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे सगळा. माझ्यासाठी वर्कशॉपच होतं खरं तर. म्हणजे चंदू सरांबरोबर काम करणं हे माझ्यासाठी वर्कशॉप होतं आणि या सगळ्यांनी मला एवढं सांभाळून घेतलंय, कारण मध्ये मला माझ्या शूटिंगच्या कमिटमेंटमुळे मला एक 7-8 दिवस रिहर्सललाच येता आलं नाही आणि मला वाटलं आता माझी भूमिका गेली. <laughs> नाही म्हणजे मी सुयशकडे बोललोय पण मला मी म्हटलं गेलं हे आता माझ्या हातून ना, म्हणजे संधी गेली. बरं, मी तिथल्या कमिटमेंटमुळे मी काही करू पण शकत नव्हतो, पण सरांनी मला खूप सांभाळून घेतलं.
सांभाळून घेतलं म्हणजे तू तुझ्या अबसेंटीत मी काम केलं ते पूर्ण वेळ. कारण क्षितिज शूटिंग करत होता, तू शूटिंग करत होतास, मी काम करत होतो.
हो ना. हो सर, यांनी सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं आणि नंतर मला म्हणजे मी आल्यानंतर मला असं जाणवलं नाही की माझ्यात एवढा गॅप पडलाय. आणि पण त्यामुळे एक मस्त एक खूप आनंदाचं वातावरण होतं आणि आमची टीम अशी खूप छान जमलेली आहे ना, एक कुटुंबासारखी, त्यामुळे खूप मजा येते काम करायला.